दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंच्या अजून एक मंदिराला भेट. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर मी पुन्हा निघालो आहे, म्हणजे थोडा महाराष्ट्रामध्येच कोल्हापूरला. आणि आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून, म्हणजे आता एकटाच आहे, दादरला मित्रपरिवार भेटतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून महालक्ष्मी एक्सप्रेस पकडून आम्ही जातो आहोत कोल्हापूरला. आणि एक महिना अगोदर स्लीपरचं तिकीट बुक केलं होतं, मस्त झोपून जायचं आहे, आराम करत जायचं आहे, कारण 2 दिवसाचा प्रवास आहे. आजही रात्र, उद्या फिरणार आणि पुन्हा एकदा उद्या संध्याकाळी पुन्हा प्रवास. तर महालक्ष्मी किंवा कोल्हापूर आपण एक्सप्लोअर करणार आहात, तर चॅनलवरती कंटिन्यू राहा. हा वेगळा एक अनुभव असेल. खूप दिवसानंतर कोल्हापूरची खूप इच्छा होती खूप करायची, शेवटी नशिबात आलाय तो योग. पुन्हा एकदा आपल्याला श्री दत्तगुरूंच्या नामस्मरणात किंवा दर्शनामध्ये विलीन व्हायचं आहे. तर आजचा योग आहे नरसिंहची वाडी आणि इतर ठिकाणं. आपण बघूया कोणता योग जुळतोय. खऱ्या अर्थानं दत्तगुरूंचं नरसिंहवाडी झाली पाहिजे, कारण एक महिना आम्ही कमीत कमी योजना केली होती जायचं, पण पाऊस खूप आहे कोल्हापूरला, तर नृसिंहाची वाडी पाण्याखालती आहे. तर दत्तगुरूंची हीच इच्छा की दर्शन व्हावं. तर बघूया चमत्कार आणि नशीब काय लिहिलं आहे ते. सकाळी 5:30ला आम्ही मिरज स्टेशनला उतरलो आणि मिरज स्टेशनवरून चालत आम्ही 10 मिनटं ST डेपोला आलो आणि ST डेपोवरून आम्ही सकाळी नरसिंहाची वाडीला ST जाते ती पकडली. तुम्हाला जर नृसिंहवाडी करायची असेल आणि इतर कोणतं एक मंदिर करायचं असेल तर नृसिंहवाडी आणि कोपेश्वर मंदिर खूप छान दोन्ही मंदिर आहेत, ती नक्की करा. त्याच्यासाठी तुम्ही कोल्हापूरला जाणारी कोणतीही ट्रेन पकडा आणि उतरा मिरज स्थानकाला आणि मिरज स्थानकावरून जवळच असणाऱ्या ST डेपोने प्रथम नृसिंहवाडी मंदिर करा आणि तिथून दर्शन घेऊन कोपेश्वर मंदिरला जाऊ शकता. एक दत्तगुरूंचं आणि दुसरं म्हणजे शिवशंकराचं, दोन्ही मंदिरं छान आहेत, ती माझ्या व्हिडिओवरती नक्की बघा. आता आम्ही निघालो आहोत दत्तगुरूंच्या दर्शनासाठी. आपल्यासोबत खूप दिवसानंतर आहे अविनाश आणि खूप असे मित्रपरिवार आहेत, कमीत कमी 10 ते 12 जण आहेत. सगळ्यांचीच ओळख होईल की नाही होईल ते वेळ सांगू शकत नाही, पण विनय भडकला आहे थोडासा. आता 8 वाजलेत, थोडा लेट झाला आहे, कारण 10 जणांची 12 जणांची आंघोळ होईपर्यंत खूप लेट झालं. आम्ही काय नदीवरच आंघोळ केल्या असत्या, पण ग्रुप मोठा होता आणि नदीला पूर आल्यामुळे पाणी शुद्ध नसल्यामुळे आम्ही हे हॉटेल घेतलं, मंगल परिमय मंगल कार्यालय. आणि आता छान अशी मस्तपैकी नारळाची झाडं चहू बाजूला आणि मस्तपैकी
ऊसाच्या बागा जास्त
ऊसाच्या बागा जास्त आहे तिकडे. आणि खूप असं नुकसान झालं आहे, पण भगवंत हा एक असा मार्ग आहे, तो त्यातून मार्ग काढतो आणि त्याच्याच दर्शनासाठी निघालो आता आम्ही. पुरुषोत्तम आहे आपल्यासोबत आणि मालवणचा चेडवा.
नाव विसरलो मी तुझं काय ते, प्राजक्ता आहे आणि शीतल आहे आणि आपला प्रथमेश आहे. तर आता मी निघालो. आम्ही मगाशी शूट केली होती मी प्राजक्ताबरोबर मालवणचा चेडवो, तो बघू आवाज कसा होता. सगळं झोपत होतो ना थोडंसं.
हा, आता जरा एकदम मस्त फ्रेश झालो.
आता टवटवीत.
आता आम्ही दर्शनासाठी नरसोबाच्या वाडी इथे चाललो. तर आता बघूया पुढचा आमचा प्रवास एकदम मस्त मजेशीर कसं होता तो बघूया.
कसा होता
आईला तुम्ही
चला आता नरसोबाची वाडी.
चॅनल काढतेस का? काढू शकतेस तू चॅनल, बघ ट्राय कर.
नाही, मला थोडं थोडं.
दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबीस्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केलं. 1378मध्ये कारंजा येथे नृसिंह सरस्वतीचा जन्म झाला. 1388मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबरी क्षेत्री होता. तर 1422मध्ये कृष्ण पंचगंगा संगमानजीकच्या गावात नृसिंह सरस्वतीने येथे तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपासना केल्यानंतर 1434मध्ये त्यांनी औदुंबर वृक्षास्थळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली व गाणगापुरी आम्ही 6 जूनला नृसिंहाच्या वाडीला इथे आलो होतो आणि तेव्हा 4-5 दिवस अगोदर खूप जोरदार आणि मुसळधार पाऊस होता. त्यामुळे कोल्हापूरला पूरस्थिती झाली होती. त्यामुळे आम्हाला पादुकांचं दर्शन नाही भेटलं, पण जे मूर्ती असतात त्यांचं दर्शन भेटलं. पादुका तिथून हलवत नाहीत, मूर्ती तिथून हलवतात, त्याचं दर्शन भेटलं. पण पुन्हा कधी येऊ आणि पादुकांचं दर्शन नक्कीच घेऊ. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडी होय. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं हे तीर्थस्थळ आज दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखलं जातं. नृसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महान विभूतीने ते वास्तव्य केले आहे. साधना, उपासना, भक्ती यासाठीच अनुकूल अशा स्थानी तीन त्रिकाळ दत्तभक्तांचा जागर सुरू असतो. पण नरसोबाची वाडीचं जे मंदिर आहे ते अजूनही पाण्याखाली आहे, त्यामुळे लांबूनच आम्हाला दर्शन भेटलं. पण मूळ जे देवस्थान आहे त्याचं दर्शन घेतलं आम्ही, पण जे पादुका नृसिंह सरस्वतींच्या आहेत त्या मेन पाण्याखाली आहेत. तर अजून कमीत कमी 15 दिवस किंवा 20 दिवस तरी किंवा एक महिनासुद्धा अजून दर्शन घेता येणार नाही. त्यामुळे चला ठीक आहे, पण एक दत्तगुरूंचं लांबून का होईना दर्शन झालं आहे आपल्याला. तर आता आम्ही इथून निघालो आहे. तर आता पुढचं मंदिर शिवशंकराचं असेल किंवा बघू आमचे विनय सर किंवा गुरु कुठे दाखव नेत आहेत ते तुम्ही बघू शकता. नृसिंहवाडी मंदिरापासूनच आपल्याला जवळच रिक्षा भेटतात. त्या रिक्षा बाळूमामा मंदिर प्रति आणि कोपेश्वर मंदिर प्रत्येकी 80 रुपये घेतात आणि पुन्हा तुम्हाला नरसोबाच्या वाडीच्या इथे सोडतात आणि तिथून आपल्या रिक्षासाठी खूप मार्ग उपलब्ध असतात. कोल्हापूरचा माझा दुसरा व्हिडिओ असेल कोपेश्वर शिवमंदिराचा. मित्रांनो, चॅनल आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.